नमस्कार मित्रांनो, मी गणेश आप्पा या जेवण करायला. मित्रांनो, हा व्हिडिओ आहे ना, व्हिडिओ अजिबात वर सरकू नका, व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये मी महत्त्वाचा विषय तुम्हाला सांगतो आहे. पहिले तुम्ही जेवण करायला या, शेतातनी आपण जेवण करणार आहोत आणि जेवता जेवता मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाचा एक विषय सांगणार आहोत. तर मित्रांनो, आपण 3 दिवसाआधी एक व्हिडिओ शेअर केला होता, काय तो व्हिडिओ आपण शेअर केला तर त्या व्हिडिओला लाखो लोकांनी बघितलं, लाखो लोकांनी बघितलं, हजारो लोकांनी तो व्हिडिओ शेअर केला, हजारो लोकांनी त्याच्यावर लाईक पण ठोकले. आणि त्या व्हिडिओ मागचा जो उद्देश होता, कारण त्या व्हिडिओमध्ये आपण कुणालाही कुणावर टिप्पणी केली नाही, म्हणजे चुकीची टिप्पणी केली नाही किंवा कोणती अभद्र भाषासुद्धा आपण त्या व्हिडिओमध्ये कुणाविषयी काढली नाही. एक आपली भावना त्या व्हिडिओमध्ये आपण व्यक्त केली, ठीक आहे. तर विषय असा होता की त्या बाजूचं जे शेत आहे, इथं माझे 3 शेत आहेत, जवळपास 18 एकर पूर्ण शेत आहे माझं आसपास. तर त्या शेतातनी खताची लागवड चालू होती, म्हणजे पराठीला खत टाकणं होतं, कपाशीला खत टाकणं चालू होतं, मजूर होतं. तर मी सकाळीच आलो, सकाळीच मी शेतात आलो. शेतात आल्यावर मजुरांना पहिल्यांदा खताच्या बॅगा फोडून खत द्यायचं होतं. तर मित्रांनो, जसाही मी बाजूच्या शेतातल्या शेडमध्ये, टिनाच्या शेडमध्ये खताची बॅग उभी केली आणि ती बॅग फोडली आणि त्यातलं खत द्यायला लागलो, त्याच्यावर मला आदरणीय आपल्या देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांचा फोटो दिसला. फोटो दिसल्यावर माझ्या मनात एक भावना आली की ती थैली जी आहे, मी थैली ती बॅग, ती जे खताची बॅग आहे 1350 रुपयाला मी खरेदी केलेली आहे. 20-20-0-13ची बॅग आहे ती. तर 1350 रुपयाला मी ती बॅग खरेदी केली आणि त्या बॅगीचे भाव जे होते 10 वर्षाच्या आधी 600 रुपयाच्या आसपास होते. मग माझ्या मनातनी एक माझ्या डोक्यातनी एक कल्पना आली, म्हणजे एक भावना निर्माण झाली. त्या बॅगीची तुलना मी माझ्या खताची तुलना मी माझ्या सोयाबीनसोबत केली, तर माझं सोयाबीन 10 वर्षाच्या आधी 3,500-4 हजाराच्या आसपास होतं. मग या खताच्या बॅगीचे भाव 1300 झाले. काही काही 500-400 रुपयावाल्या खताच्या बॅगा होत्या, आजही त्या 1800-2000पर्यंतसुद्धा पोचलेल्या आहेत, 1500, 1600, 1700 वेगवेगळ्या भावातनी. तर मला वाटलं की या बॅगीचे भाव 600वरून 1350, 1400पर्यंत गेल्याच्या नंतर याच्यावर ॲडसुद्धा आली, मोदीजीचा फोटो आला. माझ्या मनात असं झालं, मी त्याची तुलना माझ्या सोयाबीनसोबत केली आणि त्या मला वाटलं की बा जर आपल्याला जर अशा खाली त्या बॅगा भेटल्या किंवा आपण तयार केल्या मोदीजीचे फोटो ठेवून त्याच्यामध्ये जर आपण सोयाबीन विकायला नेलं तर आपलंही सोयाबीन 400च्या जागी कमीत कमी 800चं खपन का, 4000च्या जागी, सॉरी 4000 रुपये क्विंटलच्या जागी 8000 रुपये क्विंटल खपल का? या भावनेनं मी त्या व्हिडिओच्याद्वारे माझ्या भावना व्यक्त केल्या. हजारो लोकांनी तो शेअर केला, हजारो लोकांनी त्याच्यावर लाईक ठोकले, कमेंटासुद्धा खूप केल्या शेकडो लोकांनी.
आणि लाखो लोकांनी तो व्हिडिओ बघितला माझ्या तिन्ही सोशल मीडियाच्या तिन्ही प्लॅटफॉर्मवर, मग ते इंस्टाग्राम असो, फेसबुक असो किंवा यूट्यूब असो. परंतु काही बोटावर मोजण्यासारखे लोक असतात, काही त्या बोटावर मोजण्यासारख्या लोकांनी त्याच्यावर काही कमेंट केल्या मित्रांनो. त्याच्यावर कमेंट कशा होत्या माहीत आहे का, की एका जणाची कमेंट होती, शेतकऱ्याला सर्व आयतं पाहिजे. काय अरे आयतं आम्हाला कशाला पाहिजे? अरे आम्ही तर म्हणतो तुम्ही आम्हाला कर्जमाफी करा, तिकडे करोडपती उद्योगपत्याला करा, व्यापाऱ्याला करा, कुणाला करोडो रुपये माफ करा, नका करू आम्हाला, पण आम्हाला आमच्या घामाचे दाम का देत नाही तुम्ही, असं आमचं म्हणणं आहे ना. अरे खताचे, कीटकनाशकाचे टोटली जेवढं काही शेतीला लागते, ट्रॅक्टरच्या डिझेलपासून ट्रॅक्टरचे, त्याच्या नटाचे, टोटली साहित्याचे भाव, खताचे, बी बियाण्याचे, कीटकनाशकाचे, मजुऱ्या अव्वाच्या सव्वा वाढल्या असताना आमचं सोयाबीन असो, कापूस असो, तुम्ही जुन्याच भावातनी आम्हाला विकावं लागते. त्यावर आमचं बोलणं काही आमचं चुकीचं आहे का? आम्हाला नको ना तुमची कर्जमाफी नको, आम्हाला फक्त आमच्या भाव पाहिजे, तुमच्या योजनाही नको आम्हाला. म्हणून तो व्हिडिओ मी तो व्हिडिओ टाकला, माझी भावना व्यक्त केली, त्याच्यावर अशा काही कमेंट्स आल्या. एक कमेंट अशी होती की पहिले खतासाठी लाईन लावा लागे, सिलेंडरसाठी लाईन लावा लागे. आता सिलेंडरचा त्याच्यामध्ये विषय काहीच नव्हता, सिलेंडरचा अजिबात विषय नव्हता, तरी पण त्यांना, कारण डोक्याचा खोका ज्याचा होते त्यांना हे सुचते. तर मित्रांनो मला एक म्हणायचं आहे, ठीक आहे सिलेंडरचा भाव, सिलेंडरची लाईन जरी लावा लागत नसेल, अवेलेबल असेल, पण 350-400 रुपयाचं सिलेंडर हजारावर पोचलं ना, त्याचं काय? खताचंही तेच झालं आहे, खतासाठी लाईन लावा लागत नाही, ठीक आहे अवेलेबल आहे, पण किमती बरं किमती वाढल्या तर चालते, आम्हाला काही हरकत नाही, पण आमचे त्या तुलनेत किमती वाढायला पाहिजे ना. आम्ही चुकीचं बोलतो काय? मग आमचं तुम्हाला मातीमोल पाहिजे. एक जण म्हणाला शेतकऱ्याला सर्व आयतं पाहिजे, एका जणाची कमेंट, शेतकऱ्याला आयतं पाहिजे. अरे इथं येऊन बघ बाळा, किती चाटणार तुम्ही. अरे इथं येऊन बघ, इथं 24 तास, 24 तास बोलतोय मी, 24 तास जंगली जनावराच्या झुंडाच्या झुंडा, शंभरानं पन्नासनं रोई, डुकरं, वानेरं, आसमानी संकट, सुलतानी संकट, त्याच्यातून आम्ही अनाज पिकवतो मेहनतीनं. आम्हाला आयतं पाहिजे, आयतं आम्हाला नाही पाहिजे, आयतं तुम्हाला पाहिजे. कारण तुम्हाला 5 रुपयाची जुडी पाहिजे, मेथीची जुडी नाही पाहिजे, पेंडी पाहिजे. कारण मेथी असो, कोथमीर सांबार असो, पालक असो, जो काही भाजीपाला असो, त्याची लागवड केल्यापासून बाजारात पोहोचेपर्यंत शेतकऱ्याला काय तकलीफ होते, किती त्याची मेहनत आहे. आणि तुम्ही जे आम्हाला आयतं पाहिजे म्हणणारे आहे ना, शेतकऱ्याला आयतं पाहिजे म्हणणारे, आत्ताही का तुम्हाला 100 रुपयात 10 किलो कांदे भेटत असेल ना, तर तुम्ही तिथं धावून पडता. आणि जरासा कांदा महाग झाला तर तुमचं बजेट बिघडते. ही मानसिकता तुमची आहे.
आणि एक जण म्हणाला, व्ह्यूजच्या नादात तुम्ही तू मोदीजीले कशाला बदनाम करता? अरे चुलीत घाल व्ह्यूज, ते व्ह्यूजची आम्हाला गरज नाही. इथं आम्ही शेती करतो, आम्हाला शेतीतलं सरत नाही. जर आमचं इमानदारीनं आमच्यासोबत व्यवहार केले व्यवस्थेनं तर व्ह्यूजच्या मागं लागणार आम्ही नाही. आमचे प्रश्न आम्हाला ते अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. जर इथला स्ट्रीम मीडिया जर शेतकऱ्याच्या व्यथा वेदना जर मांडत असेल तर आम्हाला गरज नाही व्हिडिओ बनवून शेअर करायची. व्ह्यूजसाठी नाही, काही घेणं देणं नाही आम्हाला. आम्हाला काही एक रुपया कमावणं नाही आहे त्याच्यातून. त्याच्यामुळे कमेंट करताना आंडू बांडू गांडू नाही आहे तसा व्हिडिओ शेअर करतोय आम्ही. आमचा रात्रन दिवस आम्हा युद्धाचा प्रसंग. आम्ही रात्र असो दिवस असो, जनावराच्या, डुकराच्या, वाघाच्या, आम्ही मरणाले न भिणारे लोक आहोत शेतकरी. त्याच्यामुळं व्हिडिओ शेअर करताना पुरेपूर विचार करून व्हिडिओ शेअर करतो, एवढं लक्षात ठेवायचं. तुमच्या कमेंट फमेंटला इथंचा काही वाकडं होत नाही, हे पण लक्षात ठेवायचं. आणि एक जण म्हणाला की खत टाकू नको, सेंद्रिय शेती कर, म्हशी पाळ, गाई पाळ. हो, आम्ही ठेकाच घेतलाय ना, शेतकऱ्यांनाच ठेका घेतलाय. कोंबड्या, बकऱ्या, मेंढरं, म्हशी, गाई पाळाचा आम्ही पाळतो ना. आमची पिढ्यानपिढ्या आम्ही तेच करत आलो. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाचं, तुमच्या त्या कमेंट्सवाल्याला मला सांगायचं आहे की मी गवळी आहो, गवळी. आणि पिढ्यानपिढ्या गाईन म्हशीचा धंदा माझ्या घरी आहे. हे बघ, हे कॅन कॅटली गायची आहे, माहीत आहे का? हे दुधाची बॅरेल होय, आम्ही पाणी प्यायला आणली आहे. चल तुला त्या शेतात दाखवतो, माझा ठिया दाखवतो शेतीवाडीतला, म्हशीचा, गाईचा. आणि जे सेंद्रिय खत म्हणतं ना, शेणखताचे एवढाचे ढिगं दाखवतो तुला. थांब 2 मिनटं, जेवण करून तिकडे जाऊ आपण.